मित्र हो, हा व्हिडिओ बघून आज मला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करावा, शेअर करावा अशी माझी अपेक्षा आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान.
आणि तुम्ही जे बघत आहात वरती, तर हा जो व्हिडिओ आहे आणि हे जी कामाची पद्धत आहे, आज कामगाराला काय इज्जत मिळते ते त्यालाच माहीत आहे.
आज भारतीय संविधान दि दिवस आहे आणि या दिवसाला सॅल्यूट करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
असे लोक अनेक आहेत की रस्त्यावरती झाडून गेल्यानंतर कचरा ढकलतात आणि आपण जर दुकानवाल्यांना बोलायला गेलं तर ते म्हणतात की काय झालं, तुमचं काम आहे ते, पगार घेताना? तर हो दादा, आम्ही पगार घेतो, आम्ही कुठे नाही म्हणतो, आम्ही पगार घेतो, मान्य आहे आम्हाला. परंतु आजही गेले बारा पंधरा वर्ष झालं, दहा वर्ष झालं या कॉन्ट्रॅक्ट बेसवर पुणे महानगरपालिकेमध्ये सफाईचं काम करत असताना मित्र हो, हे काल झाडलेलं आहे आणि रोज इतका कचरा पडत आहे झाडांचा. तर मला सांगा की आजही या कामगारांची कोणी दखल घेणार आहे की नाही घेणार, हा प्रश्न पडलेला आहे. आणि विशेष म्हणजे ज्या आजही कामगार तो कचऱ्यामध्ये जर एक दिवस नाही साफ केलं तर दुसऱ्या दिवशी नाक दाबून लोक चालतात. पण त्याच रोडवरती आम्ही झाडत असताना कितीतरी धूळ आणि कितीतरी घाण असते आणि लोक अशा प्रकारे रस्त्यावर आणून टाकतात जे काही असेल ते, म्हणजे विशेष वाटतं. आणि लोकांना आज मला हे सांगायचं आहे की नागरिकांनो, कधीतरी सफाई खातेदार लोकांचं तुम्ही खरोखरच आभार मानणार आहे की नाही मानणार? आणि आमची एवढीच अपेक्षा आहे, आज सगळीकडं कायम लोक केलेली आहेत, परंतु ह्या पुण्यामध्ये इतकी मेहनत करूनही, एवढं कष्ट प्रामाणिकपणानं करूनही आज कायमची संधी उपलब्ध होत नाही आहे लवकर. आणि आज युनियन देखील यासाठी पाठपुरावा करत आहे, परंतु आता माहीत नाही की अनेक असे काय काय या गोष्टीसाठी सरकार कितपर्यंत निर्णय घेतं आहे किंवा <clears throat> महाराष्ट्रातील सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तर माझी कळकळीची विनंती आहे की मायबाप कामगारांच्या जीवांशी खेळू नका. एक दिवस नाही झाडू मारला तर लोक तोंड बांधून चालतात, अशी परिस्थिती आहे. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही तरी निदान या कामगारांचा विचार करावं आणि यासाठी हा माझा व्हिडिओ जास्त शेअर करा. आणि खूप कष्ट या कामामध्ये करावं लागतात आणि हा घामाचा पैसा आहे. तुम्ही आता कालच बघितलं, अंजूबाई माने पुण्यामध्ये स्वच्छता अभियानची, तिला दहा लाखाची बॅग सापडली आणि त्या माऊलीनी ज्याची होती त्याला दिली. हे किती मोठं मन आहे. आणि हा कामगार जो घाणीत रोज राबतोय त्या त्याचा प्रामाणिकपणा कधी इथलच्या माणसांना दिसणार आहे की नाही? आज काहीही वस्तू कोणाची पडली तरी अनेक असे कामगार आहेत आमचे की ती वस्तू ठेवून घेऊ शकत नाहीत. तर ती वृत्ती त्या माणसामध्ये आहे, किती संस्कार आहेत की ते आपण ज्याचे आहेत त्याला देऊन टाकावे. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की खूप कष्टाची कामं आहेत. सरकार, मायबाप, मुख्यमंत्री साहेब, कुठेतरी हा व्हिडिओ माझा जास्त तुम्ही शेअर करा दुसऱ्यालासुद्धा आणि माझा हा आवाज मंत्र्यापर्यंत पोचवा, कारण की खूप कष्ट करतो आहे. एवढीच अपेक्षा आहे की उरलेल्या आठ दहा वर्षात तरी आम्हाला कायम होण्याची संधी या सरकाराने द्यावी, ह्या महानगरपालिकेने द्यावी असं मला वाटतं. आणि म्हणून आमच्या कामाची, कष्टाची किंमत कुणीतरी करणारा असा एक तरी जन्माला आला असेल असं मला वाटते. तर मेहनत करताना किती कष्ट करावं लागतात त्या माणसाला माहिती आहे. कचरा म्हणजे या घाणीचं काम करायला आजही रोडवर जर पाहिलं कचऱ्याचं काम करताना तर तिथं फक्त तुम्हाला खालच्या वर्गाचे लोक तुम्हाला ह्या कचऱ्यात काम करताना दिसतील. उच्चवर्णीय समाजाचा एकही माणूस या कचऱ्यामध्ये काम करताना कधी बघितला का, कधी दिसला का? नाही मित्र हो. म्हणून आज असे काही लोक आहेत की अजूनही त्याच नजरेने कामगाराकडं बघत असतात सफाई खात्याच्या. आणि म्हणून मला खूप मी आज वाट बघते की या सरकार कधी आमच्या विषय मनावर घेणार आहे की नाही आणि आम्हाला ती संधी देणार आहेत की नाही. कायम करून जर आम्हाला घेतलं तर या सरकाराने तर ह्या सगळ्या आम्ही दहा बारा पंधरा वर्षे कष्ट केलं, त्या एक ना एक दिवस त्या कामाचा मोबदला आम्हाला मिळाला, मिळाल्याचं समाधान वाटेल. म्हणून मला वाटते की जो कचऱ्यात घाणीत काम करतो ना त्यालाच माहीत आहे किती घाण उचलावं लागते. तिथं उंदीर असेल, तिथं मांजर असेल, तिथं घूस असेल, तिथं संडास असेल, तिथं गोवा खाऊन थुकलेलं असतील, तिथं अनेक असे वेगवेगळे प्रकारचे कितीतरी घाणीचा कचरा असतो. आणि अशा परिस्थितीत झाडताना एवढी धूळ आमच्या पोटात जाते की ते आम्ही कल्पनेपलीकडे आम्ही सांगू शकत नाही. म्हणून मला आज या ठिकाणी म्हणायचं आहे की जनतेला आणि इथलच्या माझ्या सर्व बांधवांना, बहिणींना सांगू इच्छिते की कुणीतरी आता ह्या कामगारांचा विचार करावा. ठेकेदारीत काम करणाऱ्या लोकांचं आता लोक ह्या सरकारने मनावर घ्यावं आणि आम्हाला कायम करून घ्यावं एवढीच अपेक्षा आहे. आणि कोणत्याही सुविधा अजूनही आम्हाला उपलब्ध नाहीत. आजारी पडलं तर सुट्टी नाही, घरी राहिलं घरी राहायचं म्हणलं तर खाडा लागतो आणि हे घर चालवणं खूप अवघड आहे मित्रांनो. हे कसं घर चालवायचं, ही रोजीरोटी आहे, याच्यामध्ये आपलं घर चालतं, यातच आज आम्ही समाधानी मानतो आहे. परंतु ह्याच्या पुढं जाऊन काय? म्हणून आज मला सांगावं असं वाटतं आहे की मित्र हो, कधीतरी या कामगाराचा विचार करणार आहे का नाही सरकार मायबाप, आणि ह्या कामगाराला तुम्ही न्याय देणार आहे का नाही? सुप्रीम कोर्टापर्यंत युनियननी जी काही फाईल टाकलेली आहे कायम करून घ्यावेत, त्याचा लवकरात लवकर निकाल लागावा अशी आम्ही वंदना करतो आम्ही तथागतांकडं. खरोखरच घाणीत काम करतो त्याला माहीत आहे त्याची व्यथा काय आहे ते. ज्याला माहीतच नाही त्याला सांगून काय उपयोग आहे. एवढा कचरा, एवढी घाण रोजच काढावं लागते आम्हाला मित्राहो. परंतु याचं कोणालाही भान नाही. नागरिक असा कधीसुद्धा म्हणत नाही की खरोखर आज सफाई कामगार नसते तर आम्हाला अक्षरशः नाकं बांधून चालावं लागलं असतं.
एक दिवससुद्धा नाही झाडलं ना तर एवढी घाण होती ना, तर लोकांना कुठं उभासुद्धा राहायला नकोसं होतं आहे. मग ह्याच्यावरून तुम्ही अंदाज घ्या की हे रोज झाडलेलं काम आहे, रोज कंटिन्यू झाडतो, हा एक दिवसाचा कचरा आहे. मग याच्यावरून घ्या, इथं तरी पाला आहे कारण इकडं जास्त रहदारी नाही, परंतु जिथं दुकान आहे, जिथं हॉटेल आहे, ज्या रहदारीच्या रोडवरती इतकी घाण असते, माझ्या हद्दीमध्ये एवढा कचरा असतो, एवढं जेवण असतं, पारधी समाज त्या ठिकाणी जास्ती संख्येने रात्रीचा बसतो, दिवसभर भीक मागाय बसतात आणि ते लोक एवढे घाण करतात आणि जेवण एवढालं फेकतात, तिथंच हाकतात, तिथंच दारू पिऊन उलट्या करतात, एवढी घाण असते मित्र हो. ते सगळं आज आम्हाला करावं लागतं. म्हणून माझं एकच ह्या सरकारला नम्रतेचं आव्हान आहे की आता तरी कंत्राट बेसवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा विचार करावं आणि तेवढं पुण्य तेवढं पदरात ह्या सरकारने पाडून घ्यावं असं मला वाटतंय. आज तसं पाहिलं तर आज एवढ्या एवढ्या वर्षे कामं करतात काही लोक, कायम व्हायचं कायम व्हायचं स्वप्न उराशी धरून गेल्या, काही महिला गेल्या, पण आज परिस्थिती एवढी बेकार आहे की अशा एवढी वाईट आहे. एक ना एक दिवस तरी वाटतंय महिलांना की आम्ही कायम होऊ. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला?